नमस्कार मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील गाजरेवाडी या छोट्याशा गावात आलेलो आहोत. येथील गणेश गाजरे पाटील या शेतकऱ्यानं चक्क 20,000 पिल्लांचं गावरान कोंबडी पालन केलं आहे. गाजरे पाटील सांगतात, तब्बल 4 वर्षे झाली शेती तोट्यातच आहे, कारण पाऊस वेळेला होत नाही आणि जर पाऊस झालाच तर भाव लागत नाही, म्हणून द्राक्षे मोडून कोंबडी पालन सुरू केलं. आणि आज 1.5 एकरमध्ये मला शेतीमध्ये गेल्या 10 वर्षात जे उत्पन्न भेटलं नाही ते मला आज 1 वर्षात भेटलं आहे. गाजरे पाटलांनी गावरान कोंबडी पालन सुरू करण्याच्या आधी 1.5 एकरमध्ये शेवगा लावला आणि त्या शेवग्याच्या मध्ये छोटे छोटे शेड तयार केले, ते कोंबड्यांना राहण्यासाठी आणि तेही खूप कमी खर्चात. आहारासाठी शेवग्याचा पाला आणि मंडीतला उरलेला भाजीपाला याचा वापर करून 60 ते 70% आहाराचा खर्च कमी केला आणि कोंबड्यांना गरमी होऊ नये म्हणून शेवग्यामध्येच तुषार सिंचन लावला. तुम्हाला गाजरे पाटलांचं गावरान कोंबडी पालन कसं वाटलं?